सुस्वागतम, नमस्कार, धन्यवाद मंडळी. स्वागत तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज इलो आम्ही नारूला, म्हणजे नारूर कुडाळला. आणि कारण हे महालक्ष्मीचं मंदिर असा आणि आमचं हे पूर्ण असा कुळ पुरुष वगैरे सगळ्या इकडे मंदिर असत, म्हणून दर्शन घेऊसाठी इलो. आणि कॉलेज सुरू होतला माझा, त्याच्यामुळे कॉलेजला जाऊचा असा. त्याच्या आधी म्हटलं दर्शन घेऊन येऊया. मी आणि पप्पा इलो, पप्पा मागे असत आणि मी हे आतमध्ये इलय. ह्या असा मंदिर मेन आणि हे उत्सव असता, श्रीदेव खापरा देवाचो उत्सव असता. गेल्या वर्षी उत्सव होतो, उत्सवाक आम्ही इलेलो आणि आता 2 वर्ष गॅप टाकून परत आता पुढच्या पुढच्या वर्षी उत्सव असा, तेव्हा पण आपण बघूया योग जमला तर. आणि चला तर मग दर्शन घेऊया ती.
वाटेत येता येता बघा काय झाला आमका ना, मस्त की एकदम गौरड्यांचो एकदम कळप दिसलेलो आणि 3 गौरडे होते आणि ह्यो एक पुढ्यात गेलो आमच्या.
हा इतर गेले तू वर.
एकच गेलो.
एकच गेलो आपण. हय उभो होतो आम्ही इलो तेव्हा पूर्व असो महालक्ष्मीचा मंदिर.
नारोळा महालक्ष्मी मंदिरात आलो आहे दर्शनासाठी.
चला दर्शन घेऊया. आमचा कुळ, आमचा म्हणजे कुळ तेली घराणा हयच होता असा
दर्शन घेऊन पुढील वर्ष करायचं. मूळ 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 गाव आमचा आहे नारोळ.
नारूळ.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर
तुमका सांगल्यापासून ह्या बघा मानकऱ्यांची नावा, आमचं नाव 2 नंबरला येता.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाई.
चला तर मग फायनल आता आपला महालक्ष्मी आईचं दर्शन घेऊन झालेला असा. आणि आता आमचा मेन कुळ ज्या ठिकाणी आहे कालभैरवाचं मंदिर, त्या ठिकाणी आम्ही आता चाललो पाया पडाक दर्शन घेऊसाठी.
आणि इथले
पहिला काहीतरी हे रोगराई इले, म्हणजे सगळे आम्ही हैलेच होतो.
हा
कुळ हैला रोगराई इलेली मागे पहिली, खूप वर्ष आधीची गोष्ट हा.
काही कालांपूर्वी ह्या होती बाजारपेठ होती.
म्हणजे हे बाजारपेठ होती, पप्पा सांगतात, पप्पांनी सांगितलं.
पूर्वीच्या काळात इथे बाजारपेठ होती, मोठी बाजारपेठ होती. आणि त्या बाजारपेठ ती काही प्लेगची साथ दिल्यामुळे लोक कडेकडे पळाली आणि गाव गाव मिळत तिकडे पळून गेले, तिथे लोक वस्ती गेली. तरी ह्या मंदिर आमचा मोडलेला तोडला होता. परत काय काल भरवलं म्हणून सगळ्या समाज पाणी समाजाने एकत्र येऊन आता पुरा बांधलेला.
ह्या बघा, ह्या मागचा असा कालभैरवाचं मंदिर आमचा. आणि ह्या पहिला जीर्णोद्धार झालो होता त्याचो, हल्लीच थोड्या वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी जीर्णोद्धार झालो होता त्याचो. आणि आता आम्ही चला दर्शन घेऊ जाऊया. आम्ही मेन हैलेच हैसून पावशी, पावशीवरनं मग दारिस्ते. चला तर मग आता बालभैरवाचं पण दर्शन घेऊन झालेलं असा आणि बाकीची मंदिरं पण असंच छोटी छोटी, ते सगळ्या मंदिरात पाया पडान जाऊया. कारण इलवता कोणाक चुकवू नको, सगळ्या देवांच्या पाया पडान जाऊया. कारण कॉलेज पण सुरू होतं माझा, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठी असान दे. चला आता दर्शन घेऊन झालेलं आणि बाजूकच नदी असता. चला नदी बघूया, खळखळता पूर्ण पाणी. बाजूकच मस्त की नदी असा, पूर्ण मंदिराक लागानच जाता. त्या साईडने आता आणि त्या साईडला अशी पूर्ण असं फिरान मंदिराक वळसो घालून जाता.
चला आता आपण इलो श्रीदेव खापरा चाळ्याच्या मंदिराकडे. हे बघा, आणि चाळा म्हणजे उत्सव असता पूर्ण 3 वर्षात एकदा. आणि जो मागे तुमका बोलले बघा सुरुवातीक, त्याच देवताकडे आपण इलेले असा होता. आणि पण पाया पडायला आपण पुढे जाऊया. चला तर मग आता पाया पडायला इलो खापरा देव. आणि आता परत आम्ही विचारलं की ते 2 वर्ष आड करून असतं तर 1 वर्ष आड करून जत्रा असता. मी 2 वर्ष आड करून सांगतोय, माझं चुकलेला. 1 वर्ष आड करून असता. आणि आता येणाऱ्या मे महिन्यात जत्रा असा, तर तुम्ही पण यावा, हे खूप मोठं उत्सव असता. तर मंडळी झालेली असा संध्याकाळ आणि मग असं देवळावर जाऊन इलो आम्ही आणि घराकडे मस्त की जेवण व्हायचं असं टाइमपास करत होते. आता म्हटलं 6 वाजले म्हणून बाहेर फिरायला निघालो आम्ही, मी आणि तन्मय असो आणि मिलिंद येता मित्र. आता बघूया काही जाऊचं प्लॅन करूया काय ते आमचा असाच ठरलेला असता. आता जस्ट तरी विहिरीच्या बाजूक असो होय, मिलिंदच्या घराच्या बाजू येता की नाही तो बघूया. विहिरीत पाणी येईल असं वाटतं, असं मरे पाणी येईल
असताला
असताना म्हणजे मासे दिसत नाही त्याला.
एवढ्याच नाही. चल घराकडे चल मी.
घराकडे जाऊया. अरे मेलो भित्तलो. तर फायनली मिलिंद पण येलेलो असा आणि आता 3 इडियटची जोडी पूर्ण झालेली असा. आता काहीतरी चौथ्या इडियटला घेऊन चाललो आम्ही पुढे आणि ते काय घेऊन आता काहीतरी फिरायला जातो.
ऍडमिशन कॅन्सल करा, सुरू कर. आमका पण काय काम नाही.
काम नाही तर तास करूचा आमका. खंय जाऊया बोल लवकर.
चल घरची जाऊया, घंटा येतो. राज येतो, राज गाडी काढतो ना, चल कर.
राज काढतो चल. तिघा येतो म्हटल्यावर काढतो.
पण
यो!
मेलो वयच मरा.
बरा रे. चला मग फोर्थ इडियट इलेले आहेत. चला आम्ही 2 ते 2.
फोटो तर क्लास येतो.
अरे बाकी सावंतवाडीपेक्षा पण आपला भारी झाला रेल्वे स्टेशन.
अरे फोटो क्लास येतात बाकीचा बरोबर.
ते त्या ना आपण ह्याच्या खाऊसाठी
एअरपोर्ट
चला तर फायनल आता नदी रिलो आणि हे बाजूका असा गणेश नानो यो गणेश नानो गणपती मस्त मजा असते आणि नवीन केल्याने या काय काय. आणि या साईडला आम्ही चौघा, 1 2 3 आणि मी 1 4. दिवाळी सुट्टी तुका प्रायव्हेट कॉलेजला सुट्टी असतं.
प्रायव्हेट कॉलेज खायच्या
दिवाळीवर तुम्ही बॉम्ब घेऊन वर्गात जाऊन टाकायचे.
अरे दिवाळी नाही बाकी काय नाही.
युनिव्हर्सिटीत फोन लाव.
युनिव्हर्सिटी फोन लाव.
लाव लाव लाव.
बोलतलं.
मी बोलतो.
हा माझी बदनामी करू काय?
मी बोलतो. तुझी बदनामी नाही.
नंबर तुझा.
दे, मी लाव.
कोणीतरी
एनरोलमेंट नंबर माझा.
मी आणतो. सुट्टी घेत नाही म्हणजे काय?
तुम्ही ते मारा.
सुट्टी येत नाही.
दिवाळीची सुट्टी असतात, दिवाळीची आणि क्रिसमसची सुट्टी.
अरे बघ दिवाळी कसली तरी मॅक्सिमम 5 ते 10 दिवस, जास्त नाही.
काय
5 दिवस लावली तुका काय कमी आहे?
म्हणजे माका नवोदयात आतापर्यंत 7 वर्ष महिनो महिनोवर 27 दिवस सुट्टी घेतले मी. दिवाळीची 27 दिवस सुट्टी असायची.
काय करायचं?
चला तर मग आता इलो वडापाव खाऊ. हिप्पो वडापाव आहे, बघू शकतास कणकवलीचो फेमस वडापाव असा एक. आणि आम्ही चार जण इलेलो वडापाव खाऊक, मस्त की असं पेटपूजा करूया म्हटलं. संध्याकाळची गर्दी बघ किती आहे. आणि या साईडला पूर्ण मेन्यू आहे, रेग्युलर वडापावपासून चीज शेजवान वडापावपर्यंत सगळे मेन्यू असत. आणि काय होय आता खाऊ शकतास तुम्ही. आणि आम्ही आता घेतलं वडापाव आणि हे सगळे खातात बघा, हादडतात सगळे पटापट पटपट जेवढा जमात तेवढा. आणि आता आम्ही पण खाऊ घेतोय, मी पण आता व्हिडिओ करीतच राहतले नाही तर.
चला आता इलो विनोद एजन्सीमध्ये आणि मिलिंदचो घेवचो कॅल्क्युलेटर, तो बघता आता.
DJ 120D.
चला फायनली इलेलो असा.
DJ 120D. Yes, open कर, ओपन कर, ओपन कर.
हल्ली इंस्टाग्रामवर कणकवलीचो श्री ट्रेडर्स लयच चाललेलो, फेमस होत होतो. म्हणून म्हटलं आपण जाऊया दुकानात आणि बघूया काय काय विकतात ते. आणि आम्ही आतमध्ये गेलो, बघतो तर पहिलोच ड्रोन होतो. ड्रोन का साधोच होतो, नॉर्मल साधा साधा होता, सगळ्या चीप प्राईजमध्ये. आणि तुम्ही बघू शकता असे सगळा सामान असा. आणि गुगल पिक्सेलचा वॉच पण होता. आणि आम्ही ट्राय करीत होतो ता तरी चलता की नाही आता. आणि एवढा काही खास रेटिंग नाही माझी तरी, तुम्ही पर्सनली येऊन जाऊ शकता सोया तर.
चला तर म्हणजे आता घरी इलय आणि मम्मी आहे रात्रीच्या जेवणाची तयारी करता आणि बटाट्याची कापा करता.
<laughs> बटाट्याची काप, गोडी डाळ,
बाय आणि लोणचा तोंडात,
भात, लोणचं.
आजचं जेवण रात्रीचा एवढं मेन्यू असा. आज सकाळी बाहेर फिरायला येलो आणि आता रात्री जेवची तयारी सुरू आहे मम्मीची. चला तर मग आता घराकडे वगैरे येईल आणि आजच्या व्हिडिओत एवढाच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्कीच करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरू नको. तोपर्यंत भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.